तीनशे पस्तीस रुपये कॅरेट पॅलेडियन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅलेडियन व्हेरायटी दहा किलो वजन, तीनशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहावा तोडा. तीनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची थ्री थ्री एट झिरो तीनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. झालं का हो? चारशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारची पंढरपुरी मिरची पाहू शकता मित्रांनो. फोर थ्री झिरो चारशे तीस रुपये कॅरेट, चारशे तीस रुपये कॅरेट. दोनशे एक्कावन्न रुपये कॅरेट बलराम मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. Two five two five one दोनशे एक्कावन्न रुपये कॅरेट बलराम मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे एक्कावन्न रुपये कॅरेट. ब दादा बलरामच आहे काही? दोनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बलराम मिरची दोनशे ऐंशी रुपये कॅरेट,
ती तीन काय भाव मागले तीनशे येऊन टाका.
दोनशे ऐंशी. एकशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पिकाडोर मिरची वन वन झिरो एकशे दहा रुपये कॅरेट, एकशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वन एट झिरो पिकाडोर मिरची वन एट झिरो एकशे ऐंशी रुपये कॅरेट. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे टू झिरो झिरो दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे दोनशे रुपये कॅरेट. दोनशे त्र्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काका बारटो काय का गेला नाही ना?
नाही नाही गेले ना.
हां, दोनशे त्र्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गॅलन वांगे टू सेवन थ्री दोनशे त्र्याहत्तर रुपये कॅरेट. काका किती कॅरेट आणले होते आज?
वीस कॅरेट आणले होते.
भरता वांगे बाराटो काय का गेला नाही?
नाही नाही, बारा टोके.
काय भाव गेला?
तीनशे पाच रुपये.
तीनशे पाच रुपये कॅरेट. बरे गेले
चांगले गेले.
आज, चांगले गेले. कुठले गाव कोणतं आपलं?
नाही चला नाही.
तालुका निफाड.
निफाड.
धन्यवाद. तीनशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे.
तीनशे एकवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री टू वन तीनशे एकवीस रुपये कॅरेट. तीनशे एकवीस रुपये कॅरेट. तीनशे एकवीस. एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे मित्रांनो, वन फोर फाईव्ह एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट वांगे, एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे एकशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट. ठेवा. एकशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा लांबडी वांगे माल पाहू शकता. बारा किलो वजन मित्रांनो. दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे टू सिक्स झिरो दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. लांबडी वांगे दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके टू नाईन झिरो दोनशे नव्वद रुपये कॅरेट. साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके फोर फाईव्ह झिरो चारशे पन्नास रुपये कॅरेट. काका कोणती व्हेरायटी?
वनिताच आहे.
आज कमी झाले हो भाऊ, माल वाढला ना गिलक्याचा
माल वाढला त्या दिवशी, परवाच्या दिवशी सातशे पासष्ट रुपये झाले, डायरेक्ट निम्यावर आले.
आणि डायरेक्ट साडेचारशे साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गिलके. कोणती व्हेरायटी दादा गिलक्याची?
वनिता.
आज काय भाव गेला?
पाचशे तीस रुपये.
पाचशे तीस रुपये कॅरेट. भरती किती आहे एक अंदाज?
चौदा किलो, पंधरा किलो.
चौदा किलो. धन्यवाद. पाचशे तीस रुपये कॅरेट वनिता व्हेरायटी गिलके अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली आता पुढची चक्कर कधी?
परवा.
परवा. धन्यवाद. पाचशे तीस रुपये कॅरेट. तीनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले थ्री वन झिरो तीनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले तीनशे दहा तीनशे दहा.
काय भाव गेले? दररोजच्या दररोज व्हिडिओ नाही का?
हा नाही, काल थोडं बाहेर होतो.
कालच्या व्हिडिओ का नाही आला?
तीनशे दहा रुपये कॅरेट. माऊली नमस्कार. कोणती व्हेरायटी कारल्याची?
रुशन व्हरायटी.
आज किती कॅरेट आणले?
आज चाळीस कॅरेट.
काय भाव मिळाला
चारशे पस्तीस रुपये.
आणि कमीत कमी भाव किती आहे?
कमीत कमी भाव तीनशे रुपये.
धन्यवाद दादा. चारशे पस्तीस रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी, चौदा किलो भरती. आपल्या गावाचं नाव?
भरतपूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
बरं, धन्यवाद. चारशे पस्तीस. तीनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. नवीन व्हेरायटी मित्रांनो, थ्री नाईन झिरो तीनशे नव्वद रुपये कॅरेट. तीनशे नव्वद रुपये कॅरेट.
सव्वा पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल माल पाहू शकता मित्रांनो. पाचशे पंचवीस रुपये कॅरेट दोडके, पाचशे पंचवीस रुपये कॅरेट दोडके. पाचशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके फाईव्ह एट झिरो, पाचशे ऐंशी रुपये कॅरेट. कोणती व्हरायटी?
ही ध्रुव यांचा.
ध्रुवाला भाव आहे एक नंबर, सव्वा सातशे ना?
हो.
आज किती कॅरेट निघाले?
आज चौदा कॅरेट होते.
चौदा कॅरेट. चला, धन्यवाद दादा. सातशे पंचवीस रुपये कॅरेट. नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. तुमचा आहे का लाल वांगे?
नाही नाही, आपला नाही ते.
नव्वद गेले ना पण. आणि दादा, जास्तीत जास्त भाव लाल वांग्याचा?
नव्वदच आहे.
जास्त नव्वद आहे
नव्वद नव्वद.
आज तर कसरतच आहे.
जास्त माल लावा शेतकऱ्यांनी आणि अशी आवक वाढवा.
माऊली, कोणती लाल वांग्याची व्हेरायटी?
ही मॅग ना.
मेघनाथ. आज किती कॅरेट आणले होते?
आज शेहेचाळीस कॅरेट आणले.
काय भाव मिळाला? पंच्याण्णव.
पंच्याण्णव रुपये. हा,
याच्यावरती पण भाव आहे का?
नाही, याच्यावरती नाही भाव, शेवटचा भाव.
हा शेवटचा भाव आहे. पंधरा किलो प्लस भरती. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आम्ही शिर्डी साहेब भाऊ.
ते आणायचा खर्च किती लागला कॅरेटचा?
आता आणायचा खर्च पस्तीस रुपये भाडं.
काय सांगता, कॅरेटचं भाडं
हा हा पस्तीस रुपये भाडं, तीस रुपये तोडायची मजुरी.
झाले ना पासष्ट पासष्ट तिथंच झाले.
हा हा पासष्ट रुपये झाले.
तर वरच्या पैशात चहा चहा प्यायचा आणि घरी जायचं नाही का?
हा
वरच्या पैशाचा चहा प्यायचा आणि घरी जायचं.
हा चार रुपये तेवढे पैसे घरी जायचे.
कमाल आहे. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी साडेतीनशे रुपये कॅरेट, वीस किलो वजन. अशा प्रकारची काकडी पाहू शकता, साडेचारशे रुपये कॅरेट, फोर फाईव्ह झिरो, साडेचारशे रुपये कॅरेट. माऊली, शाईन व्हेरायटी आहे काही?
हा,
किती कॅरेट आणले होते आज? शाईन व्हेरायटी काय भाव मिळाला?
वीस कॅरेट दोनशे रुपये फुकट.
<laughs> फुकट गेली का शाईन व्हेरायटी? किती तोडा आहे दादा?
जावा थोडा आहे.
धन्यवाद. कुठले गाव कोणतं आपलं?
येवला लासलगाव.
लासलगाव. धन्यवाद. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी. माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले होते आज?
आज वीस कॅरेट.
कॅरेट किती आणले? कोणती व्हेरायटी?
सागर.
काय भाव गेली?
दोनशे नव्वद.
जाड होऊ दिली होय, थोडी जाड जास्त नाही होऊ द्यायची.
झाडाचे. बर.
धन्यवाद. दोनशे नव्वद रुपये कॅरेट. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर आहे का ही? सागर आहे का? सिंड्रेला जिप्सी व्हेरायटी तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट आहे. जिप्सी व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता. फोर फाय झिरो चारशे पन्नास रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी हो तुमची आहे का? कोणती व्हेरायटी?
ही व्हरायटी सागर आहे.
चारशे पन्नास गेली. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? गाव, तालुका?
बोरवट. हा, तालुका सिन्नर.
तालुका. धन्यवाद. चारशे पन्नास रुपये कॅरेट. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा टू झिरो झिरो दोनशे रुपये कॅरेट. दोनशे सव्वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सम्राट व्हेरायटी. दादा तोडा किती आहे हा?
बारा.
बारावा. सम्राट ना?
सम्राट सम्राट.
दोनशे किती गेली? सव्वीस.
दोनशे सव्वीस.
का हो? हे बघा, हे लहान, हे मोठं,
होत राहत होतं.
थोडंफार होऊन जातं. दोनशे सव्वीस रुपये कॅरेट सम्राट. दोनशे सदोतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू थ्री सेवन दुधी टू थ्री सेवन दोनशे सदोतीस रुपये कॅरेट.
तेव्हा ना माल बघा ना किती डा भारी आहे.
भाऊ नमस्कार. किती कॅरेट आणले होते आज?
आज आणले होते ऐंशी जाळी भाऊ.
बापा बापा, लांबी एकदम खतरनाक आहे.
हा, निर्मल निर्मल.
कोणती? निर्मल. काय भाव दिली आज?
आज काय दोनशे चाळीस रुपये सुपर माल एक्सपोर्ट.
दोनशे चाळीस रुपये कॅरेट एक्सपोर्ट माल.
हो, माल पाहा ना, क्वालिटी बाद असेल.
शेतकऱ्याचे
आज काय झालं का ना?
आज जरा दिवस वेगळा निघाला का?
हा ना, आज दिवस वेळा गळा निघाला बा. माल पा काय
दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला धन्यवाद दादा. दोनशे चाळीस रुपये कॅरेट. पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दहा किलो वजन मित्रांनो. पाचशे रुपये कॅरेट भेंडी.
मागितले मी हिशोबाने मागितले.
काका कोणती व्हेरायटी?
काय राहते ती काय सेंट सेंट.
सेंट व्हेरायटी अशा. काय भाव निघाला आज? काय भाव चालतंय?
ऐंशी रुपये चालू भाऊ.
सोळा सतरा नग आहेत. ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ऐंशी रुपये कॅरेट. शंभर रुपये. वीर आहे का ही? वीर आहे का?
नाही नाही, ही रॉयल बॉल आहे.
रॉयल बॉल व्हेरायटी शंभर रुपये कॅरेट, बारा नग अशा प्रकारचा माल पाहू शकता तुम्ही. रॉयल बॉल व्हेरायटी शंभर रुपये कॅरेट. नऊशे नऊशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो नऊशे म्हणतात, नऊशे रुपये कॅरेट. अकराशे अकरा एक हजार पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो एक हजार पन्नास रुपये कॅरेट अशाचा माल पाहू शकता. टोमॅटो एक हजार पन्नास रुपये कॅरेट.
आज तक कैश से कैश आ गई तुमको दोनों में.